जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये ॲडम वर्षाला सुमारे सत्तर लाख रुपये कमवत होता आणि त्याच्या नावावर अकरा हजार आठशे डॉलरचे म्हणजे अठ्ठ्याण्णव लाख रुपयांचे शैक्षणिक कर्ज होते. पण वर्षाच्या अखेरीस त्याने त्याचे वार्षिक उत्पन्न दुप्पट केले आणि कर्जातून सुमारे बेचाळीस लाखांची परतफेड केली. बिझनेस इन्साइडरच्या अहवालानुसार उत्पन्न दुप्पट करून ॲडमने त्याचे वर्षाला एक लाख सत्तर हजार डॉलर म्हणजे साधारण एक पूर्णांक चार कोटी रुपये कमावले आहेत. आपलं कर्ज फेडण्यासाठी आणि उत्पन्न वाढवण्यासाठी ॲडम एकावेळीस दोन नोकरी करत होता. तुम्ही म्हणाल, हे कसे शक्य आहे? इथे लोकांना एक नोकरी झेपत नाही, तिथे हा व्यक्ती दोन नोकरी कसा करत होता असा प्रश्न लोकांना पडला आहे. बिझनेस इन्साइडरच्या वृत्तानुसार ॲरिझोना, यू एस मधील सिक्युरिटी रिस्क व्यावसायिक म्हणून ॲडम आधीपासून पूर्णवेळ नोकरी करत होता. ॲडमला त्याच्या कामातून मिळणाऱ्या उत्पन्नावर समाधान वाटत नव्हते आणि त्याने त्याचे उत्पन्न वाढवण्यासाठी दुसरी रिमोट नोकरी स्वीकारली. काही अतिरिक्त पैशांसाठी डोरडॅश सारख्या फूड डिलिव्हरी करणाऱ्या कंपनीसह काम करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु त्याला लक्षात आले की ते पूर्वीप्रमाणे फायदेशीर नाहीत, म्हणून त्याने इतर पर्याय शोधण्यास सुरुवात केली. त्या डिसेंबरमध्ये एका यूट्यूब व्हिडिओमुळे त्याला गुप्तपणे एकाच वेळी अनेक रिमोट नोकरी करण्याची कल्पना मिळाली, ज्यामध्ये एकाच वेळी अनेक रिमोट नोकऱ्या कशा हाताळायच्या हे स्पष्ट केले होते. ॲडमला एकाच वेळी दोन करू शकतो असा विश्वास होता. यामागे त्याचे दोन उद्दिष्ट होते. त्याला त्याचे उत्पन्न दुप्पट करायचे होते आणि दोन वर्षात कर्ज फेडायचे होते. लिंक्डइनवर त्याचे प्रोफाईल पाहिल्यानंतर एका रिक्रुटरने त्याला कॉल केला. त्यानंतर दोन मुलाखती झाल्या आणि फेब्रुवारीमध्ये त्याला दुसरी नोकरी मिळाली. दोन ठिकाणी काम केल्यामुळे एड आता चांगले उत्पन्न मिळवत आहे. त्याने शैक्षणिक कर्जही फेडण्यास सुरुवात केली आहे. तसेच त्याने चार महिने पुरेल इतका एमर्जन्सी फंड देखील तयार केला आहे. मूनलाइटिंग म्हणजे आधीपासून एक नोकरीत असताना दुसरी नोकरी करणे किंवा साईड बिझनेस सुरू करणे. भारतात मूनलाइटिंगची संकल्पना बेकायदेशीर नाही आणि विशिष्ट उद्योगांमध्ये सामान्य आहे, जिथे व्यक्ती त्यांच्या उत्पन्नाला पूरक म्हणून अनेक नोकऱ्या करतात. मूनलाइटिंग हा भारतात अजूनही अवघड विषय आहे.